हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ तसेच गुड मॉर्निंग. कारण मॉर्निंगचा टाईम आहे, आता वाजलेले आहे सकाळचे पाच आणि बस आता मी उठलेली आहे. तर आता मी खाली जात आहे आणि आज खूप सारी कामं आवरायची आहेत. चला आता आपण जाऊयात आधी खाली. तर बस आता मी खाली आले आणि खाली आल्यानंतर अगोदर जे पहिलं काम असतं तो म्हणजे सकाळी म्हणजे घरामधलं पूर्ण झाडू मारायचा, पावसा झाडून मारायचा आणि नंतर अंगणातली साफसफाई करायची. तर चला आता पटापट मी घरातलं पूर्ण झाडून वगैरे मारून घेते. आणि सकाळी उठल्याबरोबर ना आधी मी बाहेरचं अंगण साफ करून घेतलं, पाणी वगैरे टाकायचं राहिलं आहे ते आता मी टाकेल, आधी घरातलं सगळं झाडू मारून घेते. तर बस मध्येच बाळ उठलं होतं, मग त्याला घेतलं आणि बस त्याच्यापाशी थोडंसं बसले आणि त्याला खूप झोप येत होती, मग झोपे वगैरे त्याला घातलं आणि पाळण्यामध्ये नाही टाकलं त्याला, त्याच्या पप्पापाशीच टाकलं बेडरूममध्ये, कारण सारखं उठत होतं बाळ, माहिती नाही काय होतं, भीतोय की काय, म्हणजे सारखं असं ना चिरकून उठायला लागलं आहे. तर बस मग त्याच्या पप्पाजवळ त्याला टाकलं आणि मी आले परत खाली. तर आज आरूची स्कूल पण आहे, तर मला त्याचं पण आवरायचं आहे. आणि बस माझी आंघोळ वगैरे झाले, माझं आवरून झालं आणि बाहेरचं अंगणातलं पण मी झाडून वगैरे मारून घेतलं. आणि आता बाळ पण झोपलेलं आहे, तर आता पटापट आयुषला उठवायचं आहे, आयुषचा टिफिन वगैरे बनवायचं आहे. आणि बस तर त्यानंतर मी आलेली आहे बाहेर आणि तुम्ही ते बघू शकता साडेपाच वाजले आहेत आणि अजूनही पूर्णपणे अंधार दिसत होता बाहेर. तर बस आता पटापट झाडून वगैरे तर मारलेलं होतं, तर पाणी वगैरे टाकेल आणि त्यानंतर रांगोळी पण काढायची आहे, तर रांगोळी वगैरे काढून घेईल. रांगोळी थोडी उशिरा काढणार आहे कारण खूप अंधार होता बाहेर, म्हणून म्हटलं थोड्या वेळाने काढावं. तर बस आता गेट वगैरे लावून घेते. तर चला आता पटापट मी बाकीची सगळी कामं आवरते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता बाहेरची सगळी अंगणातली सगळी कामं झाली आणि आता वाजलेली आहे सहा. आरू आरूला मी स्कूलसाठी रेडी करून ठेवलं आहे, फक्त आता टिफिन वगैरे बनवायचा राहिला आहे. तर चला आता पटापट मी टिफिन वगैरे बनवून घेते.
तर आता आरूच्या स्कूलचा टाईम झाला होता आणि आरूचं पण आवरून झाले. तर चला आरू आता स्कूलला जातोय.
भांग इथेच मोडायची.
Bye Ayush. Ayush bye. Shiv उठला, झोप झाली? तर आता आरू स्कूलला गेला आणि त्यानंतर मी आलेली आहे इथे वरती, कारण बाबू उठला होता, मग बाबूला घेतलं आणि त्याची ना झोप झाली नव्हती, कारण रात्री ना तो तीन वाजल्यापासून सकाळी उठला उठलेला आहे बघा, तर त्यामुळे मग तो सारखा रडत होता आणि बस मग बाळाची झोप झाली नव्हती म्हणून मग परत तो झोपी गेला. आणि त्यानंतर मी इथे बनवत आहे चहा. तर बस आता चहा बनलेला आहे, तर चला आता आम्ही चहा पिऊन घेतो. तर तुम्ही पण या चहा प्यायला. आणि बस आरूचे पप्पा पण आले होते, मग बस यांना पण मी चहा दिला आणि बस आता आम्ही दोघंही गप्पा मारत मारत मस्तपैकी चहा पिणार आहोत. काय होतं माहिती आहे का, सकाळी ह्यांना पण कामाला दहा साडेदहा वाजता जायला लागतं, म्हणून मग टाईमच भेटत नाही. त्यामुळे मग चहा वगैरे पिताना, नाश्ता वगैरे करताना आम्ही गप्पा मारत असतो. तर बस आता चहा वगैरे पिऊन झाला आणि त्यानंतर मी आलेली आहे देवपूजा करण्यासाठी. आता टायमिंग सांगते, आठ वाजले होते आणि बस आता पटापट मी देवपूजा वगैरे करून घेणार आहे, कारण दहा वाजायच्या आत जर देवपूजा झाली ना तर मग छान वाटतं, एक घरामध्ये प्रसन्न वातावरण तयार होतं. आणि नंतर उशीर झाला ना एक तर कंटाळा पण येतो आणि काम करण्याच्या आधीच देवपूजा केली ना तर छान वाटतं, म्हणजे मला तरी मस्त वाटतं, म्हणून मग मी लवकरच करण्याचा प्रयत्न करते. तर बस आता देवपूजा वगैरे झालेली आहे आणि बाळ पण उठलं होतं, ते ह्यांनी घेतलं होतं बाळाला. तर बस आता त्यांनी बाळाला सांभाळत आहेत, मग तोपर्यंत पटापट स्वयंपाक वगैरे पण करून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी देवपूजा झालेली आहे. तर चला आता मी जात आहे किचनमध्ये, कारण रात्रीची भांडी वगैरे ला राहिलेली होती ना, ती पण मला लावून घ्यायची आहेत. आणि तसेच स्वयंपाकसुद्धा राहिलेला आहे, तर स्वयंपाक पण करायचा आहे. चला आता पटापट मी सगळी कामं आवरते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता भांडी वगैरे लावून झालं आणि जी काही स्वयंपाकासाठी भांडी लागणार आहेत ना ती मी ते साईडला वरती काढून ठेवलेली आहे. तर सुरुवातीला आता गॅसवटा स्वच्छ पुसून घेणार आहे म्हणजे कपड्याने, कारण जोपर्यंत मी सकाळी गॅसवटा पुसून नाही घेत तोपर्यंत माझ्या मनाला शांती होत नाही, म्हणून मग मी एकदा स्वच्छ गॅसवटा परत एकदा पुसून घेतला. आणि चपात्या वगैरे पण बनवायच्या आहेत, मग त्यासाठी पोळपाटाच्या खाली जो आपण कापड वगैरे टाकतो तर तो पण मी इथे आणून ठेवलेला आहे. तर चला आता पटापट स्वयंपाकाच्या तयारीला लागूयात.
आणि आता दररोज सकाळी पडणारा प्रश्न म्हणजे भाजीला काय बनवायचं. तर बस तसं तर मी रात्रीच ठरवून ठेवत असते काय बनवायचं वगैरे, पण काल ना फ्रीजमध्ये काहीच नव्हतं, म्हणजे भाज्या वगैरे सगळे संपून गेलेल्या होत्या. म्हणून मग ह्यांना सकाळी मार्केटमधून मी बटाटे आणायला लावले होते. तर बस आता आज बनवणार आहोत आपण बटाट्याची भाजी. आणि बस त्यासाठी मी बटाटे वगैरे सुरुवातीला सगळे काढून घेते. तर आता बटाटे मी काढून घेतलेले आहेत. ते चार फक्त तीन ते चारच छोट्या आकाराचे बटाटे काढून घेतले आणि बाकीचे सगळे साईडला नेऊन ठेवलेले आहेत. तर माती वगैरे पण खूप लागलेली होती बटाट्यांना, तर मी ते धुवून ठेवणार आहे, पण नंतर ठेवणार आहे, कारण आता पटापट स्वयंपाक आधी बनवून घ्यायचा होता मला म्हणून. आणि तुम्हाला पिल्लूचा आवाज येत असेल, कारण शिवनं माझ्या जवळच आहे, म्हणजे तो माझ्या बाजूला खेळत आहे. आता तुम्हाला बोलता बोलताच मी बटाटेही कुकरला लावून घेतलेले आहेत. आणि बस आता बटाटे कुकरला लावल्याच्या नंतर इथे बाहेर, कारण जे तुळशी इंद्रावण होतं ना ते मला वरती ठेवायचं होतं, कारण समोर फक्त दोन फूट इतकी जागा आहे आमच्या गेटच्यामध्ये आणि त्यामध्ये खूप अडचण होत होती, कारण तिथेच वॉशिंग मशीनसुद्धा होती, कारण घरामध्ये एवढी जागाच नाही तर कुठं ठेवणार ना. तर म्हणून मग वॉशिंग मशीन वगैरे बाहेर ठेवलेलं होतं आणि तुळशी इंद्रावण पण तिथेच होतं, तर त्यामुळे मग पाणी वगैरे तुळशीला घालायला जायला खूप अवघड जात होतं, म्हणून मग ह्यांच्या हाताने मी वरती ठेवून घेतलं. आणि हे ना फरचीचं आहे पूर्ण आणि इतकं जड होतं ना बापरे, उचलता उचलत नव्हतं, कारण आधी जे ते ठेवलेलं होतं ना ते तिथे आम्ही चप्पल वगैरे पण ठेवत होतो आणि मशीन पण होती. तर असं म्हणतात ना की चप्पल वगैरे ठेवतो तिथं आपण तुळशी इंद्रावण नाही ठेवायला पाहिजे, म्हणून मग मी म्हणलं आपण वरती ठेवून घेऊयात आणि बस त्यामुळे मग आम्ही वरती ठेवून घेतलं. आणि आणि बस मग आता आलेली आहे मी किचनमध्ये आणि तुम्ही इथे बघू शकता भाजीची सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर आज मी बनवणार आहे आलू मटरची भाजी आणि एकदम रेस्टॉरंट स्टाईल आलू मटर मी बनवणार आहे. तर चला आता आपण बनवूयात. तर सुरुवातीला मी पॅनमध्ये ऑइल टाकून घेतले. तर आता पॅनमध्ये मी एक चमचा जिरे टाकले आणि त्यानंतर जे कांदा मोठ्या आकाराचे दोन मी चॉप करून ठेवले होते ते यामध्ये घातलेले आहेत. कांदा तेलामध्ये थोडासा परतू दिला आणि त्यानंतर अद्रक टाकलेले आहे. आता मी त्यामध्ये थोडासा लसूण टाकणार आहे आणि एक पाच मिनिट झाकण लावून चांगलं शिजू देणार आहे. आणि पिल्लू पण उठलं होतं, मग पिल्लूला मी घेतलं थोड्या वेळ थोड्या वेळ आणि फीड वगैरे केलं आणि त्यानंतर आलेले आहे समोरच्या रूममध्ये. तर आता बाळाला मी थोडा वेळ वाकरमध्ये ठेवणार आहे खेळण्यासाठी, कारण तो सारखं झोपत होतो ना, तर खेळणं पण खूप आवश्यक आहे, म्हणून मग थोडंसं त्याला खेळण्यासाठी वाकरमध्ये टाकणार आहे. तर तो काय करतो, मस्त वाकरमध्ये खेळायला लागतो बघा.
आणि बस मी किचनमध्ये नंतर गेले होते. तर तुम्ही इथे बघू शकता पिल्लू ना काय करतो, मी किचनमध्ये काम करते त्याला माहिती आहे म्हणून मग तो ना सारखं ते सोफा आहे ना आमचा, तर तिथे येऊन मला सारखं असं बघत होता. आणि मी पण पाच पाच मिनिटाला चेक करत होते, म्हणजे बाळ खेळते की काय, म्हणजे वाकरमध्ये टाकलं ना तर कधी कधी काय होतं तो असं दरवाजाच्या तिकडे जातो आणि एकदम तो गाडा उचकतोय, मग त्यामुळे मग थोडं जास्त बाळाकडे लक्ष द्यायला लागतं. तर बस मग मी त्याच्याकडे गेले तर तो तसंच करत होता, म्हणजे सोफ्याला असा मारत होता गाडा आणि तो गाडा उचकत होता. मग त्यामुळे मग परत बाळाला घेतलं आणि मग त्याला घेत घेतच थोडासा किचन वट्टा सगळं आवरून घेतलं. आणि बाळणं राहत नव्हतं म्हणून मग त्याला घेत घेतच म्हणलं चला भाजी वगैरे टाकून घेऊयात, कारण ते जे पप्पा गेलेले आहेत बाहेर, मग त्यांनी येईपर्यंत भाजी वगैरे पण होऊन जाईल म्हणून मग मी त्याला घेत घेतच स्वयंपाक करत होते. तर बस आता पॅनमध्ये मी टोमॅटो टाकले, चांगले शिजू दिले आणि त्यानंतर टोमॅटोची अशा प्रकारे प्युरी करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर पॅनमध्ये मी दोन इलायची, दोन तेजपत्ते आणि थोडेसे दालचिनी त्यामध्ये घातलेली आहे. तर बस आता हे चांगलं आपल्याला तेलामध्ये थोडंसं दोन मिनटं ठेवायचं आहे आणि त्यानंतर तयार केलेली पेस्ट जी आहे ना ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आणि सोबतच मी टाकलेले आहे थोडेसे जिरे, ते जिरे संपले होते, थोडेच होते म्हणून मी थोडेच घातले. आणि बस आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर एक पाच ते सात मिनिट चांगले टोमॅटोचे जे पेस्ट वगैरे आहे ना ते सगळं शिजू द्यायचं आहे. आणि त्याला तेल सुटलं ना मग आपल्याला मसाले ॲड करायचे. तर बस तुम्ही ते बघू शकता मस्तपैकी त्याला पूर्णपणे तेल सुटलेलं आहे. नंतर मी त्यामध्ये थोडासा बिर्याणी मसाला टाकला. तर बिर्याणी मसाला टाकला ना तर खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. म्हणून मग थोडासा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आणि आता आपल्याला जे मी बेसिक मसाले आहेत ते ॲड करायचे आहेत. थोडंसं सब्जी मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि बस सारखं मी मिक्स करत होते, कारण काय होतं ते पूर्ण पॅनला खाली चिटकत होतं, मग ते असं हो होऊ नये म्हणून मग सारखं मिक्स करून घेत होते. आणि बस त्यानंतर मी एक वाटी मटर टाकलेले आहेत. मटर आपल्याला चांगले शिजू द्यायचे दोन मिनिट. तर बस आता झाकण लावून मी ठेवणार आहे. आणि त्यानंतर जे बटाटे मी बॉईल करून घेतले होते ना ते पण मी त्याची साल वगैरे काढून चॉप वगैरे करून ठेवलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता दोन मिनटं मटर मी झाकून ठेवले होते असेच. आणि बस त्यानंतर आता मी ॲड केलेले आहे यामध्ये बटाटे चॉप करून. तर आता व्यवस्थित बटाट्याला चांगली भाजी वगैरे लागू द्यायचे, मस्त असं हलवून घ्यायचे आणि एक दोन मिनटं ठेवायचे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आणि त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि थोडंसं हिसळून तेच भाजीमध्ये टाकलेलं आहे. आणि बस आता व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि सात मिनिट सात ते आठ मिनिट आपल्याला चांगली भाजी शिजू द्यायची. तर बस आता भाजी बनवतच होती तेवढ्यात मी कणिक मळून ठेवलेलं आहे. तर बस आता पटापट मला चपात्या करून घ्यायच्या आहेत, कारण ह्यांनी पण आलेले होते बाहेरून आणि बस आता ह्यांना जेवायला वगैरे वाढायचं आहे. तर चला आता पटापट मी चपात्या वगैरे बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर आता भाजी पण झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी भाजी झालेली आहे, एकदम रेस्टॉरंट स्टाईल झालेली आहे. आणि बस आता ह्यांना मी जेवायला वाढत होते आणि आज तर बस आज बाळाला घेत घेतच स्वयंपाक केलेला आहे. माहिती नाही कसं झालं, आता मी ह्यांना विचारते स्वयंपाक वगैरे कसं झालेलं आहे ते. आणि काय होतं माहिती आहे का, ब्लॉग वगैरे पण डेली टाकायला खूप आवडतात, पण काय होतच नाही, म्हणजे एडिटिंग वगैरे होत नाही किंवा मग ब्लॉग शूट केलेला तर असतो मी, पण एडिटिंग करणं पॉसिबल होत नाही लवकर, कारण खूप प्रॉब्लेम्स येतात. माहीत नाही आजकाल लाईफमध्ये काय चाललं आहे आणि काय नाही. जेव्हा तुम्ही एकटे असता ना तेव्हा सगळं काही तुम्हाला एकट्यालाच करायचं असतं. म्हणजे कधीच असा विचार केला नव्हता मी की मला म्हणजे एकटीलाच सगळ्या गोष्टी हँडल करायला लागतील, बाळाला वगैरे घेत घेत. आणि आयु शिवमुळे काय झालं माहिती आहे का, मी पूर्ण घरामध्ये पॅक झाले आहे दिवसभर आणि त्यामुळे बाहेर पण जायला मिळत नाही, काही नाही, आणि त्यामुळे माइंड ना एकदम डिस्टर्ब राहायला लागलं आहे. तर ठीक आहे, असं सगळं काहीतरी पण मॅ होत आहे व्यवस्थित. ह्यांनी पण मला खूप हेल्प करतात, मदत करतात कामं वगैरे करायला, आणि आरू पण बाळाला थोडं थोडं सांभाळतो. तर बस छान वाटतं की सगळे समजून घेतात आणि हजबंड पण खूप मदत करतात. क तर खरंच कधी कधी असा विचार येतो की ह्यांनी जर म्हणजे असे नसते तर माहिती नाही माझं काय झालं असतं आणि काय नाही असं. तर बस आता चला ह्यांना विचारू कसा झालेला आहे स्वयंपाक ते.
तर आत्ताच माझा स्वयंपाक झालाय आणि पिल्लू बघा इथे खेळतोय. तर चला आता मी ह्यांना विचारते की स्वयंपाक कसा झालाय ते. कसं झालं स्वयंपाक?
छान.
भाजी कशी झाली?
मस्त.
ठीक आहे, चला. शिव काय करायला मा?
बरं.
बघा ना पाय कसं वरती ठेवायला. ठीक आहे चला आता शिव खेळतोय, मी किचन. बाय कर बाबाला, बाय कर, बाय कर शिव, बाय.
तर आता ह्यांनी कामाला गेले आणि त्यानंतर मी थोडंसं जेवण वगैरे करून घेतलं, कारण भूक लागली होती खूप, म्हणून म्हणलं चला जेवण वगैरे करून घेऊयात. तर किचनमधलं ना सगळं आवरून झालं होतं, भांडी वगैरे सगळं झालं, किचनची पूर्ण क्लिनिंग झाली आणि त्यानंतर जेवण वगैरे केलं. आणि तोपर्यंत आयुष पण स्कूलमधनं आलेला आहे. तर चला आता आरूला पण जेवण वगैरे घालते आणि आता नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर आता बाळाला मी मालिश वगैरे करून घेतली. आता बस बाळाला आंघोळ वगैरे पण मी घातलेली आहे. तर चला आता बाळाचं मी आवरते. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, तसेच शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता तुम्हाला मी भेटते एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना परत एकदा Shri Swami Samarth. Thanks for watching.